संसारात दोघांचा असतो, पती आणि पत्नी. दोघांनी एकमेकांना सांभाळून, एकमेकांना विश्वासात घेऊन संसार करायचा असतो. अरे संसार हा रथाप्रमाणे असतो. पती आणि पत्नी म्हणजे रथाचे दोन चाक, सारथी म्हणजे ध्येय आणि त्यात कुटुंब विराजमान होत असत. आणि हे आपलं भविष्य आहे असं समजून दोघांनी चालायचं असतं. जरी मध्ये अडसर आला, खीळ आली तरी त्याला बाजूला सारायचं आणि त्यालाच गुरु किल्ली समजायचं. संसार हा कुणा एकट्याचा नसतो, दोघांनी जीवाभावाने एकरूप व्हायचं असतं आणि त्याला म्हणतात संसार. पण आजकाल पती आणि पत्नीमधला संवादच कमी झालाय. आर्थिक कमतरता आणि बाहेरील विवंचना यामुळे संसाराचा रथ हा सारखाच करकर वाजत असतो. शेवटी कंटाळून अगदी तोडफोड करून, दुर्लक्षित करून तो धूळ खात पडतो. तेव्हा महत्व द्या.